एखाद्या महिलेला उपोषण करायचं म्हटलं तर किती प्रश्नांना सामोरं जावं लागतं. मी स्वतः उपोषण करायचं म्हटलं तर माझं देखील कुटुंब आहे, मुलं आहेत, ते शारीरिक पण महिलांना किती प्रॉब्लेम असतात. तरी देखील मी निर्णय घेतला, बाबा आपली एक जबाबदारी म्हणून आपण एक महत्त्वाचा प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला हा निर्णय घ्यावाच लागेल.
आमच्याकडे कुठलंही पद नसताना नऊ वर्षात नागरिकांना आम्ही ते विश्वास दाखवून दिलेला आहे की आम्ही जर कुठलंही पद नसताना आम्ही एवढं काम करू शकतो, तर उद्या आम्हाला तुम्ही नगरसेवक म्हणून जर निवडून दिलं तर तो आमच्याकडे अधिकार येतो. त्या अधिकाराचा पूर्ण वापर करून आम्ही आमच्या प्रभागाचा विकास दाखवू शकतो.
सांस्कृतिक कार्यक्रम देखील पाहिजेत. जनतेला एक विरंगुळा आणि त्यांच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामधनं एक थोडासा विरंगुळा म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम देखील झाले पाहिजेत. पण त्याच्यानंतर जे त्यांचे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. एक शोकांतिका आहे, आता pimpri chinchwad शहर आहे आपलं स्मार्ट सिटी, या स्मार्ट सिटीमध्ये आंदोलन आणि उपोषणं करावी लागतात, ही खूप मोठी शोकांतिका आहे. तरी देखील आता ह्या डी पी प्रश्नांसाठी उपोषणाला बसले आणि नक्कीच तो प्रश्न शंभर टक्के सुटल्या सुटल्यातच जमा आहे.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. सध्या आपण पाहतोय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावरती ठेपला पाहायला मिळत आहेत. अनेक असे जे काही उमेदवार आहेत त्यांनी देखील आपल्या प्रचाराला सुरुवात केली पाहायला मिळते. तसं पाहिलं गेलं तर आम्ही भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक दोन येथे आहोत आणि दोन मधील तसं पाहिलं गेलं तर परशुराम भाऊ असतील आणि रुपालीताई असतील यांनी दोन हजार सतरामध्ये जी निवडणूक लढवली शिवसेनेच्या चिन्हावरती, त्यावेळेस त्यांचा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला होता. ज्यावेळेस पराभव होतो, पराभव झाल्यानंतर व्यक्ती खचून जातो, परंतु ही दोघंही नवरा बायको अशी आहेत की आपल्या प्रभागात आपल्या मतदारा मतदारांनी जो काही आपल्यावरती विश्वास टाकून आपल्याला जे काही मतदान केलं त्याच मतदानावरती प्रभागातल्या नागरिकांची कामकाजं सोडवण्यासाठी दोन हजार सतरापासून प्रभागात आपले नागरिकांचे प्रश्न जाणून घेत आहेत, प्रश्न सोडवत आहेत. अनेक प्रश्न असतील, रुपालीताईंच्या अनेक उपोषणं असतील, हे तुम्ही देखील पाहिलेत. त्यामुळे प्रभागातल्या नागरिकांना रुपालीताई नवीन नाही आहेत, त्यामुळे हे दोघंही माझ्यासोबत आहेत, आज त्यांच्यासोबत आहोत आपण. खरं तर महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि महानगरपालिकेच्या तोंडावरती सध्या रुपालीताईंनी जे आहे ती या प्रभागातून परत पुन्हा एकदा शड्डू ठोकलाय, परत पुन्हा एकदा नागरिकांसमोर जात आहेत निवडणुकीच्या तोंडावरती. खरं तर भाऊ आहेत माझ्यासोबत. भाऊ, खरं तर तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून दोन हजार सतराला तुमची जी निवडणूक झाली, काही अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी तुमचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर तुम्ही खचून न जाता दोघंही नवरा बायको प्रभागातल्या जे काही नागरिकांनी जो काही तुम्हाला मतदान स्वरूपी जो काही आशीर्वाद दिला त्याच मतदान स्वरूपी प्रभागातल्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही तत्पर राहिलात. प्रभागात कशा पद्धतीने, म्हणजे एकदा पराभव झाल्यानंतर माणूस खचून जातो, काय वाटतं?
दोन हजार सतरा त्याच्या पूर्वीपासूनच आम्ही समाजसेवेचा वसा घेतलेला आहे. आम्ही जनतेची सेवा करत असताना दोन हजार सतराची निवडणूक आमच्या मिसेस rupali alhat या लढल्या. दोन हजार सतराला आमचा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला. याला खचलो नाही आम्ही. नागरिकांनी आमच्यावर टाकलेला विश्वास होता, त्या विश्वासाखातीर आम्ही दोन हजार सतरानंतर पराभव झाला असला तरीसुद्धा खचून न जाता नागरिकांनी जो आमचा विश्वास टाकला त्यासाठी आम्ही तो विश्वास सार्थ कसा ठरवायचा, तर यासाठी आम्ही प्रत्येक गोष्ट नागरिकांची म्हणजे नागरिकांना वाटत होतं की आम्ही नगरसेवक व्हावा, तर नगरसेवक झाल्यावर काय कामं केली पाहिजे, पण आम आम्ही नगरसेवक नव्हतो, आम्ही समाजसेवक होतो. त्याच्यामुळं आम्ही समाजसेवा करून जे नागरिकांचे मूलभूत अधिकार आहेत त्याच्यावरती प्रत्येक गोष्ट म्हणजे कुठलंही आंदोलन असन, मोर्चा असन, उपोषण असन, हे आम्ही नागरिकांचे प्रश्न सोडवण्यात सोडून आम्ही त्यांनी दिलेल्या मतारूपी आशीर्वादाचा आम्ही त्यांना एक विश्वास दाखवून दिला आहे की आम्ही नागरिकांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवू शकतो. आमच्याकडे कुठलंही पद नसताना आम्ही या ठिकाणी गेली नऊ वर्ष, दोन हजार सतराला पराभव झाला, आता दोन हजार सव्वीसमध्ये नऊ वर्ष पूर्ण होतील. नऊ वर्षात नागरिकांना आम्ही ते विश्वास दाखवून दिलेला आहे की आम्ही जर कुठलंही पद नसताना आम्ही एवढं काम करू शकतो, तर उद्या आम्हाला तुम्ही नगरसेवक म्हणून जर निवडून दिलं तर तो आमच्याकडे अधिकार येतो. त्या अधिकाराचा पूर्ण वापर करून आम्ही आमच्या प्रभागाचा विकास कसा करायचा हे तुम्हाला त्यानंतर आम्ही दाखवू शकतो.
खरं तर खूप अठ्ठेचाळीस मतांनी तुमचा प्रभाव पराभव झाला होता. नक्कीच तुम्ही प्रभागात गेल्या नऊ वर्षापासून तुम्ही प्रभागात फिरतायत, नागरिकांचे प्रश्न जाणून घेतायत. तुमच्यासोबतच तुमच्या पत्नी येत्या, खरं तर रुपालीताई येत्या. खूप म्हणजे नऊ वर्षाचा हा संघर्ष आहे. खरं तर नऊ वर्षानंतर परत पुन्हा निवडणुका लागत आहेत, नागरिकांसमोर परत पुन्हा बाकीच्या बाकीचे जे निवडणुका आल्यानंतर बाकीचे परत पुन्हा उठतात. लाखो रुपये नागरिकांपर नागरिकांना नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी विविध संकल्पना घेऊन येतात, लाखो रुपये उधळपट्टी केली जाते. मग नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा एक फंडाच म्हणावा लागतोय का, लाखो रुपये उधळपट्टी? तुम्ही गेल्या नऊ वर्षापासून प्रभागात फिरतायत, नागरिकांचे प्रश्न जाणून घेतायत, जो काम करेल त्याला नक्कीच उत्तर देईल जनता.
निश्चित जनता उत्तर देणार आहे, कारण जनतेने जे निवडून आले त्यांची पण कामं पाहिली. आम्ही निवडून नाही आलो तरी आमचीही कामं पाहिलेली आहे की आमचं जर काम होत नसेल तर आम्ही कशा पद्धतीने संघर्ष करून ते काम कसं शंभर टक्के मार्गी लागेल हे आम्ही जनतेला काम करून विश्वास संपादन केलेला आहे.
नक्कीच. खरं तर माझ्यासोबत ताई येत्या, रुपाली ताई, गेल्या कित्येक वर्षापासून नऊ वर्षापासून ताई प्रभागात फिरतायत. पराभव झाल्यानंतर तो जिव्हारी लागतो आणि तो त्यानंतर परत पुन्हा प्रभागात फिरत नाहीत. अशा अनेक उमेदवार आपण पाहिलेत. परंतु दोन हजार सतरापासून दोन हजार सतराला यांनी निवडणूक लढवली. अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी त्यांचा पराभव झाला, परंतु ते खचले नाहीत. दोन हजार सतरापासून आज दोन हजार पंचवीस सुरू आहे, तोपर्यंत नऊ वर्ष झाले तुम्ही प्रभागातले नागरिकांचे प्रश्न जाणून घेतायत. खरं तर तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचून नागरिकांचे प्रश्न जाणून घेतलेत. संघर्ष कसा होता?
खरं पाहायला गेलं तर दोन हजार सतरामध्ये झालेला पराभव पचवणं खूप कठीण होतं, कारण हा खूप मोठा पराभव झाला होता. पण जनतेने जो विश्वास दाखवला आणि ज्या प्रमाणात जनतेने मतदान केलं ते खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. आज फक्त अठ्ठेचाळीस मताने आमचा त्यावेळेस पराभव झाला. एवढे सगळे नागरिक आमच्या पाठीशी त्यावेळेस खरं खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांचा तो विश्वास, त्यांचे ते आशीर्वाद घेऊन आजपर्यंत काम करत आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी नागरिकांना त्यांचे प्रश्न पुढे येतात त्या त्या ठिकाणी जाऊन मी ठामपणे उभं राहून कामं करून घेतलेली आहेत. रस्त्याचे प्रश्न असतील, लाईटचा प्रश्न असेल, प्रभागातील कुठल्याही गो कुठलेही प्रश्न असू देत, त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभे राहिलेले आहे. आपण पाहिलं की कंपन्या बंद केलेल्या आहेत आंदोलनं करून. त्याच्यानंतर लाईटीचा प्रश्न होता, त्याच्यासाठी आंदोलन केलं, खड्ड्यात बसून आंदोलन केलं आहे, महिलांसाठी कामं केलेत. म्हणजे प्रत्येक कॅटेगरीमध्ये कामं करण्याचा हां
वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन आंदोलन करून नागरिकांचे प्रश्न सोडवले.
हां प्रत्येक वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये मी उभी राहिलेली आहे. लहान मुलांसाठी असेल, महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, मी प्रत्येक व्यक्तीचा विचार करून कामं केलेली आहेत. आणि आता मूलभूत गरजा असतील, लाईट, पाणी, रस्त्याचे प्रश्न, ह्याच्यासाठी तर मी नेहमीच कामं करत आलेले आहे. आणि नक्कीच जनता प्रत्येक वेळीस पाठीमागं खंबीरपणे उभी राहते, त्याच्यामुळं कामं करायला खलं खरं तर बळ येतं. आणि एखादा प्रश्न हातात घेतला तर तो होईपर्यंत सोडायचा नाही, ही काम करण्याची पद्धत आमची आहे आणि हे जनतेने अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे जनता ठामपणे आमच्या पाठीमागे उभी राहते. म्हणजे त्यांचा एक विश्वास आमच्यावरती आहे की बाबा ह्यांनी काम हातात घेतलं आहे तर हे काय पूर्ण झाल्याशिवाय सोडणार नाहीत, हा विश्वास आमच्यावरती जनतेचा आहे. त्याच्यामुळे आम्हीही कुठल्या गोष्टीला घाबरत नाही. एखादा हातात काम घेतलं की ते झाल्याशिवाय सोडत नाही.
याचा धसका विरोधक सुद्धा घेतात,
हो, नक्कीच घेतात.
कारण जिथे जिथे प्रॉब्लेम असेल तिथे नागरिकांच्या हाकेला धावून रुपालीताई आणि परशुराम भाऊ दोघंही उभे राहतात.
आणि
त्यामुळे विरोधकांना सुद्धा धसका बसतो की बाबा इथला प्रश्न जर मार्गी लागला तर म्हणजे नागरिक त्यांना सपोर्ट करतील. परंतु नागरिक नागरिकांना माहिती की प्रभागातला कामकाज कोण करते.
म्हणजे नागरिकांनी असाही अनुभव घेतलेला आहे, एखादा जर प्रश्न असेल तर तो म्हणजे सगळ्यांना सांगून बघतात, पण शेवटचा शेवटी जर काम व्हायचंच असेल तर ते आमचा विचार करतात, कारण त्यांना माहिती आहे जर ह्यांना प्रश्न कुठलाही सांगितला तर हे झाल्याशिवाय सोडत नाही. त्याच्यामुळे नागरिक विश्वासाने आमच्याकडे येतात आणि आम्हीही त्यांचं एक सेवा म्हणून त्यांची कामं करून देतो आणि कामं जर घेतली की ती पूर्णच करून देतो.
नक्कीच. खरं तर आपण सर्वांनीच पाहिलं, या pimpri chinchwad महानगरपालिकेनं जे काही हॉर्स रायडिंगसाठी जे काही ग्राउंड दिलं गेलं होतं, मुशीमध्ये ते ग्राउंड आहे. खरं तर ते ग्राउंड कशा पद्धतीनं मिळवलं हे सांगायची आवश्यकता नाही आहे, कारण त्याचा मुद्दा विधिमंडळात सुद्धा गाजलेला होता. कारण पंधरा दिवस उपोषण करावं लागलं. हे का करावं लागलं की नागरिकांसाठी नागरिकांसाठी मी झगडते आहे, मी लढते आहे. गेल्या कित्येक वर्षापासून नागरिक माझे आहेत. ह्याच पद्धतीनं प्रभागातला जो मतदार आहे त्या मतदारांपर्यंत इथले ज्या प्रभागातल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी ताईंनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यावेळेस उपोषण केलं आणि ते उपोषण सक्सेस झालं आणि अखेर त्या प्रशासनाला झुकावं लागलं. खरं तर ताई, तुम्ही दोन हजार सतराला तुमचा पराभव झाला होता, परंतु ज्यावेळेस तुम्ही ते ग्राउंड तुम्ही नागरिकांना मिळवून दिलं, नागरिकांनी गुलाल उधळून त्यावेळेस जल्लोष केला, असं वाटलं होतं तुम्हाला तर माझा विजयच झाला?
नक्कीच. जेव्हा उपोषण करायचं ठरवलं तेव्हा थोडीशी भीती होती, कारण आपण म्हणजे उपोषण म्हणजे काय हे सामान्य नागरिकांना माहीतच नाही आहे. म्हणजे जेव्हा अण्णा हजारे उपोषण करायचे तेव्हा फक्त आपण टी व्हीवरती पाहायचो की आबा ते बसलेत उपोषणाला आणि त्यांनी एकवीस दिवसाचं उपोषण केलं, हे सगळ्या नागरिकांनी ऐकलेलं आहे. पण एखादी महिला उपोषणाला बसणं हे कधी नागरिकांनी पाहिलंच नव्हतं. म्हणजे इथं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात कोणत्या महिलेने उपोषण केलेलं नसेल, पण पिंपरी चिंचवडमध्ये तर म्हणजे माहितीच नाही असं महिलांनी उपोषण कोणी केलेलं. आणि मी उपोषण करायचं ठरवलं आणि एखाद्या महिलेला उपोषण करायचं म्हटलं तर किती प्रश्नांना सामोरं जावं लागतं. तिचं कुटुंब म्हणजे प्रत आता महिला, आता आम्ही मी स्वतः उपोषण करायचं म्हटलं तर माझं देखील कुटुंब आहे आणि मुलं आहेत. मग उपोषण करायचं म्हटलं तर ते शारीरिक पण महिलांना किती प्रॉब्लेम असतात. तरी देखील मी निर्णय घेतला, बाबा आपली एक जबाबदारी म्हणून आपण एक महत्त्वाचा प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला हा निर्णय घ्यावाच लागेल. आणि मनाची तयारी करून उपोषणाला बसायचं ठरवलं आणि उपोषणाला बसल्यानंतर खूप अनेक संकटांना सामोरं जावं लागलं. पण त्या संकटाच्या काळामध्ये जनता आमच्या पाठीशी उभी होती आणि तेव्हा ठरवलं होतं की किती महिनाभर उपोषण करायला लागलं तरी ते ग्राउंड जेव्हा नागरिकांच्यासाठी मोकळं होईल तेव्हाच हा इथनं उठायचं. आणि त्यावेळेस पंधरा दिवस उपोषण केलं आणि त्या पंधरा दिवसाच्या काळामधला अनुभवच अगदी वेगळा होता. जेव्हा ठामपणे त्या ठिकाणी बसून राहिले तेव्हा जनता जनता देखील आमच्या सोबत तिथं रात्रंदिवस आमच्यासोबत होती आणि त्यांच्या आशीर्वादाने ते बळ मिळालं आणि नक्कीच तो प्रश्न सोडवण्यासाठी आमचा हातभार लागला आणि आमच्याकडनं ते म्हणजे आमचं सौभाग्य आहे की तो प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कारणीभूत ठरलो. आणि आज ते ग्राउंड जनतेसाठी खुला आहे, तर तो खूप मोठा आनंद मनाला होतो.
सगळे आता क्रिकेट खेळत आहे, सगळं मैदान नागरिकांसाठी, ज्येष्ठ मंडळींसाठी स्वतः खुलं करण्यात आले. ताई, त्यावेळेसुद्धा तुम्हाला खूप अशा अडचणीचा सामना करावा लागला असेल की ह्या ज्यावेळेस तुम्ही उपोषणाला बसलात, नागरिकांचा सपोर्ट होता, त्यामुळे तुम्ही ते उपोषण तुम्ही जिंकलात. नागरिकसुद्धा त्या ठिकाणी उपोषणास पाठिंबा देत होते. वेगवेगळ्या पद्धतीने अनेक सोसायटीच्या माध्यमातून हजारो नागरिक त्या उपोषणास्थळी येत होते. आम्ही देखील उपस्थित होतो. खरं तर ते उपोषण खूप वेगळं होतं, त्याला देखील विरोध देखील खूप मोठ्या प्रमाणात झाला. तिथं आपली जी कमान टाकली होती त्यावेळेससुद्धा आम्ही त्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आम्ही ती बातमी दाखवली, त्यावेळेससुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्याला विरोध झाला होता. तो विरोध देखील नागरिकांच्या मदतीच्या साहाय्याने तो देखील ताईंनी तो खोडून काढला आणि त्यावेळेस परत पुन्हा खचून न जाता प्रभागातले अनेक प्रश्न, ज्वलंत असे प्रश्न घेऊन ताईंनी परत पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलं आणि परत पुन्हा नागरिकांचे जे प्रश्न आहेत प्रभागातले, रस्त्याची दुरावस्था अवस्था असेल, रस्त्यांची डी पी रस्ते जिथं अर्धवट आहेत, अनेक प्रभागातले असे जे काही प्रश्न आहेत ते सगळे घेऊन परत ताईंनी आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला. त्यानंतर सुद्धा तिथले प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लागले आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. ताई, परत तुम्ही दुसऱ्यांदा उपोषणास बसला होतात नागरिकांचे, ते देखील नागरिकांच्या हितासाठी, प्रभागातल्या नागरिकांना गैरसोयी होऊ नये, लाखो करोड रुपयाचे फ्लॅट ह्या ठिकाणी खरेदी करतात नागरिक, सुसुविधा मिळत नव्हत्या, प्रभागातल्या रस्त्याची दयनीय अवस्था होती, तुम्ही खड्ड्यात बसून देखील आंदोलन केलं त्यावेळेस, अनेक असे प्रश्न आहेत, तुम्ही त्या ठिकाणी उपोषण केलं, काय सांगाल?
नक्कीच एखादं काम जर हातात घेतलं किंवा ते बोलून दाखवलं तर ती करून दाखवण्याची धमकसुद्धा अंगात लागते. आणि मी आमच्या दोघांचंही असं आहे, तर एखादं काम जर आपण करतोय म्हटलंय जनतेला तर ते करूनच दाखवायचं, ही आमची काम करण्याची पद्धत आहे. आणि जेव्हा रस्त्याचा प्रश्न खूप ऐरणीवर आला, आज काय ट्रॅफिकची किती समस्या आहे आणि हा प्रश्न म्हणजे वेळोवेळी अनुभवतोच आहे, पण हा सोडवायचा असेल तर आपल्याला पुढाकार घेतला पाहिजे. या भावनेतून पुन्हा एकदा उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि एखादं काम हातात घेतलं तर ती धमक आम्ही ठेवतोच पूर्ण करून घेण्याची. जरी पद नसलं तरी काम करण्याची धमक आमच्यात आहे.
शिवसेनेच्या स्टाईलने
आणि ती शिवसेनेचं काम एवढ्या वर्ष झाले, शिवसेनेतून काम करत आलोय तर नक्कीच प्रत्येक गोष्ट डेअरिंगनी करायची आम्हाला सवयच आहे. आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जनता आमच्या पाठीशी उभी राहते प्रत्येक गोष्टीमध्ये, त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक काम हे पूर्ण करतोच. आणि पुन्हा एकदा डी पी रस्त्यांसाठी उपोषणाला बसायची वेळ आली. आणि एक शोकांतिका आहे आता pimpri chinchwad शहर आहे आपलं स्मार्ट सिटी, या स्मार्ट सिटीमध्ये आंदोलन आणि उपोषणं करावी लागतात, ही खूप मोठी शोकांतिका आहे. तरी देखील आता ह्या डी पी प्रश्नांसाठी उपोषणाला बसले आणि नक्कीच तो प्रश्न शंभर टक्के सुटल्या सुटल्यातच जमा आहे.
नक्कीच. खरं तर परंतु ताई, खरं तर पाहिलं गेलं निवडणुका आल्या की अनेक असे इच्छुक पुढे येतात, अनेक फंडे वापरतात नागरिकांपर्यंत जाण्यासाठी, लाखो रुपयाची उधळपट्टी केली जाते. प्रभागात जो वर्षानुवर्ष कामकाज करत येतो, नागरिकांना माहिती असते की बाबा हा आपल्यासाठी ज लढतोय, झगडतोय, नक्कीच त्याच्या पाठीशी उभे राहतील, असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच. जेव्हा म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम आपण पाहतो, जेव्हा निवडणूक येते तेव्हा सांस्कृतिक कार्यक्रमांना प्रत्येकजण घेतो आणि प्रत्येकजण त्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न खूप वेग येतो.
सांस्कृतिक कार्यक्रमांना वेग येतो.
म्हणजे हे बघा, आम्ही आम्ही पण एक म्हणजे राजकारणात आहोत तर आम्ही देखील ते कार्यक्रम घेतो, पण सांस्कृतिक कार्यक्रम एक बाजूला आणि जनतेचे प्रश्न एक बाजूला आहेत. त्याच्यामुळे सांस्कृतिक कार्यक्रम देखील पाहिजेत. जनतेला एक विरंगुळा आणि त्यांच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामधनं एक थोडासा विरंगुळा म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम देखील झाले पाहिजेत. पण त्याच्यानंतर जे त्यांचे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे, ते महत्त्वाचं आहे.
नक्कीच
आणि आम्ही आम्ही सगळ्या गोष्टी करतो, म्हणजे जर सांस्कृतिक कार्यक्रम घेतो तर महत्त्वाच्या प्रश्नांकडे आमचं तेवढं लक्ष आहे आणि ते करून घेण्या घेण्यासाठी आम्ही नेहमी धडपडत असतो आणि हे जनतेने देखील अनुभवलेलं आहे. आणि इथून पुढे देखील जन जनता नक्कीच अनुभव घेईल आणि त्यांची सेवा करण्याची आम्हाला संधी देईल, हा आम्हाला जनतेवरती विश्वास आहे.
नक्कीच. खरं तर फक्त दोन हजार सतरामध्ये अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला होता. यावेळेस नक्कीच जनता पाठीशी उभी राहील कामकाजाच्या मुद्द्यावरती.
नक्कीच जनता यावेळी म्हणजे पाठीमागच्या वेळी अठ्ठेचाळीस मतांनी झालेला पराभव नक्कीच यावेळी जनता चार हजार आठशे मतांनी आम्हाला निवडून आलं आणल एवढा जनतेवरती आमचा विश्वास आहे. येणारी जी निवडणूक आहे ती निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती होणार आहे आणि ह्या दोन हजार सतराच्या न नंतरच्या कार्यकाळामध्ये जे जनतेचे मी प्रश्न जाणून घेतलेले आहेत त्यांच्या प्रश्नांमध्ये वारंवार मी त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच जनता विचार करेल आणि जो विकास करतोय, जो जो कामं करतोय त्याच्या पाठीमागे जनता ठाम उभी राहील. आणि मी ज्याप्रमाणे कामं केलेले आहेत मला नक्कीच विश्वास आहे जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहील आणि मला महानगरपालिकेमध्ये पाठवून जनतेची सेवा करण्याची संधी देईल असा विश्वास आहे.
नक्कीच, म्हणजे कामकाज केलंय, कामकाज बोलतंय, प्रभागातील नागरिकांचे प्रश्न सोडवलेत, त्यामुळे ताईंना देखील नागरिकांवरती जो आहे तो विश्वास आणि नागरिकांचा विश्वास जो आहे तो ताईंवरती आहे. त्यामुळे नक्कीच प्रभागातून यावर्षी ताई महानगरपालिकेत जातील आणि ना-, नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवतील असा ठाम विश्वास जो आहे तो या parshuram alhat आणि रुपालीताई आल्हाट यांना जो सध्या असलेला पाहायला मिळून येतोय. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad, मोशी.